पीएनजी ज्वेलर्समध्ये चोरी करणाऱ्या सुपरवायझर बिराजदार याला अटक करून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
पीएनजी ज्वेलर्समध्ये चोरी करणाऱ्या गुन्हेगारास अटक करून त्याच्याकडून एकाहत्तर पूर्णांक पाच ग्रॅम सोनं आणि एक किलो चांदी असा सहा लाख सत्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल सोलापूर शहर गुन्हे शाखेनं हस्तगत करत उत्कृष्ट कामगिरी बजावली. दरम्यान दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस रोजी पुना गाडगीळ ज्वेलर्स ध्रुव हॉटेल समोर सुवर्णपेढीमध्ये काम करणारा सुपरवायझर राजकुमार बिराजदार यानं सुवर्णपेढीतून एकाहत्तर पूर्णांक पाच ग्रॅम सोनं आणि एक किलो चांदी असा एकूण सहा लाख सत्याऐंशी हजार रुपये किमतीचा ऐवज पेढीमध्ये कुणालाही न सांगता ग्राहकांची बनावट नावानं बुकिंग करून कंपनीची फसवणूक करून चोरून नेले आहेत, अशी फिर्याद पुना गाडगीळ ज्वेलर्सचे मॅनेजर राहुल नरेश बाकळे यांनी दिली. दरम्यान सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान राजकुमार बापूराव बिराजदार वय वर्ष पस्तीस, राहणार घर नंबर एकशे आठ, हत्तोरे वस्ती, मजरेवाडी, स्वामी विवेकानंद नगर, सोलापूर विमानतळासमोर याला दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी चोरी केलेला ऐवज विक्री करण्यासाठी जात असताना सापळा लावून त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्या अंगझडतीत त्यानं पुना गाडगीळ या दुकानातून चोरलेलं एकाहत्तर पूर्णांक पाच ग्रॅम सोनं आणि एक किलो चांदी असा एकूण सहा लाख सत्याऐंशी हजार रुपयांच्या किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आला. हा गुन्हा उघडकीस आणला. दरम्यान माजी महापौर स्वर्गीय महेश विष्णुपंत कोठे यांचं निधन झाल्यानं त्यांच्या प्रांगणात लोकांच्या जमलेल्या गर्दीचा गैरफायदा घेऊन मोबाईल चोरी करणारे दोन इसमाबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील अंमलदार विनोद राजपूत यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार मोहम्मद इब्राहिम मोहम्मद बागवान वय वर्ष अठ्ठावीस, राहणार बुनकर कॉलनी, बसव कल्याण, जिल्हा बीदर, राज्य कर्नाटक, सध्या राहणार मिसगोरी, नया मोहल्ला मस्जिदजवळ, गुलबर्गा, राज्य कर्नाटक, तसंच मोहम्मद रफिक मोहम्मद इस्माईल सय्यद वय वर्ष अठ्ठावीस, राहणार घर नंबर दोनशे अकरा, आळंद रोड, गुलबर्गा या आंतरराज्यीय गुन्हेगारांना सापळा लावून ताब्यात घेण्यात आलं. यावेळी गड्डा यात्रा मैदानाजवळील हरेबाई देवकरण प्रशालेच्या मागील गेटजवळून चोरलेली एक मोटारसायकल देखील हस्तगत करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या पथकानं या दोन आरोपींकडून एक मोटारसायकल व दोन मोबाईल असा एकूण त्रेपन्न हजार रुपये किमतीचा ऐवज जप्त केला. दरम्यान सपोनी शैलेश खेडकर व पथकानं एकाहत्तर पूर्णांक पाच ग्रॅम किमतीचं सोनं आणि एक किलो वजनाचा चांदीचा बार तसंच चार मोटारसायकली, दोन मोबाईल असा एकूण आठ लाख एक्केचाळीस हजार एकशे एक रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून मालमत्ताविषयी एकूण सात गुन्हे उघडकीस आणले आहेत. ही कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे तसंच सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, अजय गुंड, सतीश काटे तसंच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.